नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप 20 न्यूजवर. आज अयोध्येतील राम मंदिराच्या शिखरावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. शिखरावरील भव्य ध्वज 11 फूट रुंद आणि 22 फूट लांब असून त्यावर तेजस्वी सूर्य, कोविदार वृक्ष आणि ओम लिहिलेले आहे. सोहळ्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रमुख मोहन भागवतांसह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये 50% आरक्षण मर्यादा ओलांडण्याच्या मुद्द्यावर आज सर्वोच्च न्यायालयाची महत्त्वाची सुनावणी होणार आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भात स्पष्ट मार्गदर्शन द्यावे, तसेच 50% मर्यादा पाळून ओबीसींना आरक्षण कसे लागू करावे याबाबत याचिकाकर्त्यांनी कोर्टाकडे मागणी केली आहे. या निवडणुकांवर न्यायालयाच्या निर्णयाची राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. महापालिका निवडणुकीसाठी प्रसिद्ध झालेल्या मतदार याद्यांमध्ये मोठा घोळ उघडकीस आलाय. एका प्रभागातील 2500 ते 3000 मतदार दुसऱ्या प्रभागात दाखवल्यामुळे गोंधळ निर्माण झालाय. सोमवारी संध्याकाळपर्यंत 200 पेक्षा अधिक आक्षेप नोंदवले गेले असून पुढील 3 दिवसात हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोगाने 1 जुलै 2025 पर्यंत अद्ययावत मतदार याद्या महापालिकेला सोपवल्या होत्या. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांना पत्र लिहून मतदार याद्यांतील गोंधळ आणि त्रुटी दूर करण्याची मागणी केली आहे. आमदार आदित्य ठाकरे आणि मनसेचे बाळा नांदगावकर यांनीही आयुक्तांची भेट घेऊन मतदार याद्यांबाबत नाराजी व्यक्त केली आहे. राज ठाकरे यांनी गंभीर त्रुटी तात्काळ दूर करण्याची मागणी केली आहे. भंडारा जिल्ह्यातील 4 नगरपालिका निवडणुकीत उभ्या असलेल्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भंडाऱ्यात प्रचारसभा घेणार आहेत. भंडारा, पवनी, तुमसर आणि साकोली येथे नगरपालिकेची निवडणूक होत असून भंडारा शहरातील दसरा मैदान येथे त्यांची जाहीर प्रचारसभा होणार आहे. भुसावळमध्ये महाविकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार गायत्री भंगाळे यांच्या प्रचारसभेत एकनाथ खडसे यांनी विरोधकांवर निशाणा साधत म्हटले की जे नेहमी घराणेशाही चालवल्याचा आरोप करायचे त्यांनी आता बोलती बंद झाली आहे, कारण मंत्र्यांच्या आणि आमदारांच्या बायकांना निवडणुकीत तिकीट मिळालं आहे. परभणीतील जिंतूरमध्ये सोमवारी अजित पवारांची सभा पार पडली. सभेदरम्यान अजित पवारांनी जिंतूरचा विकास बारामती आणि पिंपरी चिंचवड सारख्या ठिकाणी करणे हे येड्या गबाळाचे काम नाही असं सांगून टीका केली. यावर भाजप नेते आणि पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी अजित पवारांवर टीका करत म्हटलंय, जिंतूर नगर परिषदेवर त्यांच्याच राष्ट्रवादीची सत्ता होती, मग जर अजित पवारांनी निधी दिला ही असेल तर हा त्यांनी निधी घरी ठेवला होता का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. मुंबईतील दादर येथील शिवाजी पार्क मैदानावर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज संध्याकाळी 5 वाजता संविधान सन्मान महासभा आयोजित करण्यात आली आहे.
भारतीय संविधानाच्या गौरवासाठी आयोजित या महासभेत सामाजिक न्याय, धर्मनिरपेक्षता, लोकशाही मूल्यांचे जतन आणि संविधान संरक्षण या महत्त्वपूर्ण मुद्द्यावर सखोल चर्चा होणार आहे. या कार्यक्रमाला विविध सामाजिक संघटनाचे कार्यकर्ते, अभ्यासक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून संविधानाच्या मूलभूत तत्वांसाठी रक्षणासाठी सामूहिक भूमिका मांडली जाण्याची अपेक्षा आहे. अहिल्यानगरमधील कोपरगाव येथे विजय संकल्प सभेत मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की लाडक्या बहिणींची आठवण ठेवणे अत्यावश्यक आहे आणि जोपर्यंत मी मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडक्या बहिणींचे पैसे थांबवले जाणार नाही. ते म्हणाले की या निवडणुकीत ते मतदानासाठी आले आहेत आणि कोणावरही टीका करणार नाहीत. महाराष्ट्रातील नागरी विकासासाठी ब्लूप्रिंट तयार आहे आणि विवेक भैयांनी मांडलेल्या विश्वासनाम्याची पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांची आहे. पुण्यातील मुंढवा परिसरातील जमीन व्यवहार विवाद प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीने मुद्रांक शुल्क भरण्यासाठी दुसऱ्यांदा मुदतवाढ मागितली आहे. हा व्यवहार रद्द करण्यासाठी कंपनीकडून तब्बल 10 वकील तैनात करण्यात आले. मंगळवारी या मुदतवाढविषयी अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. गोरेगावच्या दिंडोशीतून न्यू दिंडोशी रॉयल हिल्स सोसायटीमध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातून रात्री अपरात्री बिबट्याचा वावर पाहायला मिळतोय. हा बिबट्या कॅमेऱ्यात कैद झाला आहे. बिबट्याच्या या मुक्त संचारामुळे येथील रहिवासी लोकांमध्ये भीतीचे आणि असुरक्षिततेचे वातावरण पसरलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात TET परीक्षेदरम्यान मोठ्या प्रमाणात पेपरफुटी रॅकेट उघडण्यात आलंय. मुरगुड पोलिसांनी कागल तालुक्यातील सोनगे फर्निचर मॉलवर छापा टाकून चोरीचा पेपर 3 लाख रुपयांना विक्री होण्याचा प्रकार उघड केलाय. या कारवाईत 5 शिक्षकांसह एकूण 18 जणांना अटक करण्यात आली असून मुख्य सूत्रधार महेश गायकवाड यालाही अटक करण्यात आली आहे. कल्याण शिळे रोडवर सुटकेसमध्ये 28 ते 3 वयोगटातील तरुणीचा मृतदेह आढळलाय. पोलिसांनी घटनास्थळी तपास सुरू केला असून फॉरेन्सिक टीम आणि CCTV फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध सुरू आहे. मृतदेहाची ओळख अद्याप पटलेली नाही. राज्यातील वाढत्या खुनांच्या घटनांमुळे कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित होत आहे. मुंबईतील माहीममधील एका कुटुंबाला पैगंबर मोहम्मद यांच्या वंशाशी संबंध असल्याचं दाखवून 11 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. आरोपी कादरीने धार्मिक श्रद्धाचा गैरफायदा घेत सोन्याचे दागिने दुप्पट होईल असं आश्वासन दिलं आणि महिलांकडून दागिने घेत फरार झाला. माहीम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून आरोपीचा शोध सुरू आहे. सोलापुरातील उपसरपंच गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणी नर्तिका पूजा गायकवाड हिला बार्शी सत्र न्यायालयाने सोमवारी जामीन मंजूर केला. 9 सप्टेंबरला बीडच्या लुखामसलाचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांची नर्तिका पूजा गायकवाड हिच्या बार्शी तालुक्यातील सासुरे येथील घरासमोर स्वतःच्या गाडीत रिव्हॉल्व्हरने स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून घेऊन आत्महत्या केली होती. तेव्हापासून पूजा गायकवाड ही अटकेत होती. पुण्यातील नवले ब्रिजवर झालेल्या कंटेनर अपघातानंतर प्रशासनाने नवले ब्रिजवरील वाहतुकीसाठी वेग मर्यादा 30 किमी प्रति तास निश्चित केली आहे. तसेच आणखीन एका मार्गावरही ही मर्यादा लागू करण्यात आली आहे. मुंबई पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील कात्रज बायपास मार्गावरील वाढते अपघात आणि वाहतूक कोंडी लक्षात घेऊन पुणे शहर वाहतूक विभागाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी दिलेल्या एका मुलाखतीत पॉलिसी रेट कटची शक्यता वर्तवली आहे. म्हणजेच रेपो रेटमध्ये कपात होऊ शकते, ज्यामुळे वाहन आणि गृहकर्जाचा हप्ता कमी होण्याची अपेक्षा आहे.
मात्र अर्थशास्त्राचे म्हणणे आहे की सध्या रुपयाची घसरण सुरू असून पुढील महिन्यात डॉलरच्या तुलनेत ऐतिहासिक निच्चांकी स्तर गाठण्याची भीती आहे. त्यामुळे EMI कमी होण्याचे फायदे तात्काळ दिसतील की नाही हे स्पष्ट नाही. तरी या घोषणेमुळे कर्जदारांसोबतच रिअल इस्टेट आणि संबंधित क्षेत्रांना दिलासा मिळणार असल्याचं मानलं जात आहे. गुवाहाटीत दुसऱ्या कसोटीत दक्षिण आफ्रिकाने भारतावर दबाव निर्माण केला आहे. पहिल्या डावात त्यांनी 489 धावा केल्या, तर भारताचा डावा फक्त 201 धावांवर संपला. त्यामुळे दक्षिण आफ्रिकेला 288 धावांची आघाडी मिळाली आहे. दुसऱ्या डावातील 26 धावांसह आघाडी आता 314वर पोहोचली आहे. या परिस्थितीत दक्षिण आफ्रिका 2-0ने मालिकेत विजयी होण्याच्या जवळ आहे. भारताने सामना गमावल्यास जागतिक कसोटी अजिंक्यपद फायनलमध्ये पोहोचण्याची संधी कठीण होईल. भारतीय महिला क्रिकेट संघाची स्टार फलंदाज स्मृती मानधना आणि पलाश मुच्छल यांचा 23 नोव्हेंबरला होणारा विवाह अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आला. स्मृतीच्या वडिलांना श्रीनिवास मानधना यांना अचानक तब्येत बिघडल्याने तातडीने रुग्णालयात दाखल करावे लागले. पलाशची आई अमिताने सांगितले की स्मृतीच्या वडिलांना हार्ट अटॅक झाल्याची बातमी मिळताच पलाशने लग्न पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. रुग्णालयात दाखल केल्यानंतर काही तासातच पलाशलाही अस्वस्थतेमुळे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. सध्या सर्वांचं लक्ष श्रीनिवास मानधना यांच्या प्रकृती सुधारण्याकडे आहे. मराठी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय रियालिटी शो बिग बॉस मराठीचा 6वा सीझन लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. कलर्स मराठीने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर व्हिडिओ पोस्ट करून नवीन सीझनची घोषणा केली आहे. या व्हिडिओनंतर चाहत्यांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. विशेषतः या पर्वात कोणते स्पर्धक सहभागी असणार आहेत याची चर्चा जोरात सुरू आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.